नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आत्ता चालू आहे काजीच्या बागेतून आणि जी ढोरांनी वाट लावलेली दाखवलेलं ना, ते थोडंसं रिपेअर केलं आहे, वय वगैरे केली, त्याचा व्हिडिओ वेगळा केला आहे. ॲक्च्युली तो व्हिडिओ नाही हा, हा व्हिडिओ आहे श्वेता आणि मी मालवणला गेलेलो खास फिश मार्केटसाठी. तो व्हिडिओ अपलोड करायचा राहिलेला आणि एक दोन दिवस काही ना काही शेतातल्या कामातच अडलेलं होतं, त्यामुळे व्हिडिओ एडिट करून अपलोड करायचा वेळ नाही मिळाला, त्यासाठी सॉरी. तर मालवणचा फिश मार्केट आणि तिथे होणारा लिलाव आणि तिथे कोणते कोणते मासे येतात, तुम्ही जर कधी फिश मार्केटला लिलावासाठी गेला असाल मालवणच्या तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही तेव्हा किती रुपये भावाने मासे घेतलेले. मी यावेळी गेलो त्यावेळी जरा मासे जरासे असे महाग वाटले पहिल्यापेक्षा, खास करून कोळंबी वगैरे, सुरमई वगैरे त्याच रेटला होती जी नेहमीचा रेट असतो. तर चला आता मालवणला जाऊया आणि बघूया एक फिश मार्केट लिलावाचा हा छानसा व्हिडिओ, ज्यात व्हेजिटेरियन श्वेता मासे बघायला भेटेल. हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आपण आहोत देवबागेतल्या सागर संगम या बीचवर. आज आहे सॅटरडे आणि बायकोचा विकेंड. सो विकेंड आहे म्हटल्यावर थोडंसं फिरणं मस्त आहे. आणि इथे हे झोपाळे वगैरे लावलेले आहेत बसण्यासाठी आणि असं खास लिहिलं आहे पण तिथे झोपाळ्यावर एकट्यानेच बसा, चप्पल काढून बसा. आणि आफ्टर सो लॉंग टाईम खूप छान वाटतंय, समुद्राच्या जवळ आलोय, बीचवर आहोत. जुन्या आठवणी ताज्या होतात. सुरुवातीच्या दिवसांमध्ये मालवण इतका फिरलोय इतका फिरलोय, बस रे बस. I hope तुम्हाला पण सगळ्यांना खूप छान वाटत असेल बीच बघून. आणि कधी आला तर सागर संगम या बीचला नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. इथे बोटिंग वगैरे पण अवेलेबल आहे. फक्त एअरटेलला नेटवर्क नाही इथे, का ते माहीत नाही. तर गाडी चालवताना कंपल्सरी हेल्मेट घालायचं असते, नाही घातलं नाही हिला फाईन.
मालवणात कोणी हेल्मेट वापरताना दिसलं नाही मला.
हा नाही पण घालायचं असतं, आता नव्हतं म्हणून नाही घातलं. आम्ही चाललोय जेवायला, एक छान हॉटेल शोधतोय, बघू आता कुठल्या हॉटेलला जाऊ आपण, पण जाऊ कुठेतरी. आणि इथे संध्याकाळी होणार आहे लिलाव, सो आपण आज खास लिलावासाठी आलोय, बघणार आहोत माशांचा लिलाव आफ्टर सो लॉंग टाइम.
हे हे काय आहे? हे रिसॉर्टच आहे.
काय माहिती काय ते आहे,
डायनोज समथिंग, डायनोज.
हा असे मस्त का? कसं वाटतंय गाडी चालवतेस तर? मजा येते? Thank you बोल मला.
तर आपली जुनी मंडळी गावली आहेत गोष्ट कोकणातलीची. काय बरा मजा येते मालवण फिरायला.
हा, बरं आहे.
काय मिळालं ना निमरात ना वगैरे काय म्हणला शाप. किती दिवस आहे मग आता मालवणात?
आता मंडेला, मंडे पर्यंत.
मंडेला जाणार. मग कुठे कुठे फिरलात?
आम्ही आता सकाळ आलो काल ना. हा, काल आलो. काल आम्ही फिरलो इथे, कोणता बीच? हेच हाच बीच.
अच्छा, दांडी बीचच कव्हर केलाय.
हा, अजून काय?
आता संध्याकाळी लिलावात असणार आहे मी, भेटू. साडेचारला लिलाव होईल ना माशांचा, तेव्हा येणार आहे.
ओके, हा हा. अच्छा, चालेल, बरं सांगितलं, मला माहित नव्हतं.
जेवायला चाललोय, येत आहे?
नाही नाही, आम्ही नाही नाही, आता आमचं राईड बाकी आहे.
जेवायला चाललोय. हा चालेल चालेल चालेल, करा करा एन्जॉय. साडेचारला भेटू मग. हं? तर मालवणात भेटलाय आपला भाऊ गणू दादा रासम. काय बरा प्रतीक रासम. आणि गाडीचा मोबाईल नंबर कुठे टाकलाय गाडीवर? ह्याचा ट्रॅव्हलर आहे स्वतःचा. कधी काही लागलं कणकवलीत तर सांगा. पाठीमागे आहे ना नंबर? का नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो मग. Bye bye. तर मी मागवली ते सुरमई फ्राय थाळी आणि हिने काहीच नाही. ती म्हणते माझा आज उपास. तो आता जेवू केव्हा दिसते तर छान, खूप टेम्पटिंग आहे. भूक लागली आहे भरपूर. कसे संपवणार मी एकटा काय माहिती. या. मित्रांनो, वाजले संध्याकाळचे पाच आणि आता आपण आहोत मालवण बीचवर, जिथे माशांचा होतो लिलाव. वास बघ माशांना. मासे एका ठिकाणून घ्यायचे आणि कापायला एका ठिकाणी यायचं. ह्या काकी मासे कापायचे पैसे घेतात, कोळंबी साफ करायचे पैसे घेतात आणि मेन मासे इथे आहेत. दादा आमचा बसलाय मासे घेऊन. बरा हा हा पापलेट फ्रेश दिसते असं श्वेता म्हणते. अरे बापरे, बोंबील दा कसे दिले? मस्त ना.
स्वस्त जा घेत असं.
हा, आणि हे कोळंबी
हलवे पण बघ, छोटे छोटे छान आहेत.
बोंबील छान आहे. तर दोनशे रुपयाची बोंबील आहे.
एकदम फ्रेश.
दादा हिचा भाव काय? नाही नाही, टोक नाही, टोक नाही, टोक नाही. कितीला ती? सातशे पन्नास रुपये किलो. बोंबील ठेव, मी आलो का आता जाऊया घेऊन.
घ्या ना, आवडले तर या आपण.
हा, घरी न्यायला बोंबील घेतोय. थोडे लाव जराशी हाताबरोबर आताच. दादा नाव काय तुमचं? मी लाव म्हटलं, दादा काढून घेतले. लाव रे दोन, ते आता काढलंस ते तरी घाल. दादा कसं किलो आहे हो? सहाशे रुपये किलो सरंगो.
दोन चार किलोचं तर असतलोच. इस्वानत, पापलेटात, कोळंबिया, बांगडे पण घासू कातो ठेवल्या ना ताईन. तर श्वेताला काहीतरी दिसलंय. काय दिसलंय तुला? हलवा ना, सहाशे रुपये किलो. हा काय नाही नाही,
काही विचारतात साफ करायचे आहेत का? साफ करून घ्यायचे असते. हे बघा ही ही.
केवढा आहे बो, केवढा आहे बो.
हम्म? आहे ना मग.
ह्यो कसो किलो दादा? किती किलो बसा देव? दीड किलो. नऊशे रुपयाचा आहे, नऊशे रुपयाचा आहे. आहे पण तसला. कधी बघितलेला लाईव्हली असा माशांचा बाजार?
नाही.
कसं वाटतंय?
वास येतो.
हा, आता सवय झाली आहे तुझ्या काकांका पण.
वास येतो.
पहिले की ई नाही करीत होता तू.
हा एकदम. ई ई कधीच नाही करत.
चला तिकडे तिकडे राईट मार, तिकडे मोठी गर्दी आहे.
मला असं वाटतं तुम्ही सुका खायला एकदम छान दिसत.
काय ते छोटे आहेत का मोठे पाहिजे? कशी किलो गावली कोळंबी? बारकी मुशी. श्वेता, हे बघ, याला लिलाव म्हणतात असा. हे बघ, लिलाव बघ कसा असतो.
कोणते मासे आहेत?
चप्पल मासा. ये ते टोपल्यांचा लिलाव बघ. ये बाय माझे पाय माकलो सगळं माझं. कशी पाटी कोळंबीची दादा? हे किती दिलास? चारशे रुपये किलो.
चप्पल मासे जाईल लॉट.
कशी किलो? दोनशे. चारशे रुपये किलो,
प्रॉन्स घेत असाल तर घ्या ना.
चारशे रुपये किलो. आधी
टायगर प्रॉन्स.
माप एवढा आहे बस.
लॉबस्टर म्हणतात याला.
लॉबस्टर. हो हो, माकला पण आहे.
ते बघा ते माकुल.
चल पुढे चल.
बघा तो राणी मासा, राणी राणी
हा राणी मासा तुका बरा माहिती गो, खाईत नाही तरी. राणे मासा आणि शाणे मासा. शाणाच असतो.
आपण साफ करू.
दोन टाकून दे काका, द्या ना आता.
कुठला मासा आहे ह्यो?
काय सकाळ
हा. छोटी सुरमई. ते पण टोकी मासा.
संध्याकाळी
तुम्हाला कशी विचारलं ते काय सुकत घातलंय. ही दीपाची हाऊस बघलं. खयचो खयचो घेतला मासो? टोळ घेतलं. आणि हा सुरमई नाही घेतलं.
दिसतात का? दिसतात
ही काय हा?
डाईन डाईन डाईन.
डायन डायन मासा. एवढे तू मासे. ही कशी किलो भेटली? किती? सातशे रुपये किलो. सदा कोळंबी बघ एवढी आहे. सातशे रुपये किलो.
हे काय हे काटे काटे आहेत त्याला.
हा फुगतो ना हवा हवा तो मासा.
तो खातात
नाही खात नाही, चुकून माकून आलेला आहे तो. नको पन्नास ला तीन. त्या सडंगो कसं गेलो. गर्दी खूप आहे त्यामुळे. चारशे चालू. ते तर आता तू एवढा वेळ फिरलीस, तुला काय समजलं?
काय नाही, हे मासेच बघ.
हा हे बघ इथे कोळंबी स्वस्तात आहे वाटतं. जरा जाऊ. भाऊ कशी कोळंबी?
अभी एक किलो लगाव पहिला.
दोनशे रुपये किलो. दोनशे रुपये किलो.
काय मेला गावा नाही तर मेला बडबड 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 जा.
नाही परवडत.
चारशे.
महाग मासो महाग झालो गो.
ही कशी
चल
दोनशे फक्त.
कमी करून नाही दितले. हाय, thank you.
भाई थोडे नाही येते, त्या फळीवरती गेले तर त्याची किती किंमत होणार आहे? इथे किंमत नाही आहे त्याची.
होय लिहिले.
दीडशेला नाही येणार, दोनशे रुपये द्यायचं. पाहून दोनशेच्या खाली काहीच नाही. तीन किलो.
अरे पापलेट हलवा आहे तो, ब्लॅक पापलेट आहे ते.
हलवा आहे हलवा.
मामा आहे ते ह्या काढ, कॉलम काढ. एकच आहे, थांबा नाही. तीन किलो काढा, तीन किलो खाली काढ.
एकोणीसशे पन्नास ला काय गेला? काय गेला एकोणीसशे पन्नास ला?
नाही नाही आहे.
पुरलं अमर.
तो घालू नको.
हे इथे पापलेट होते.
एक सातशे.
कशी किलो? अशी चामडी घेतली.
बेबी ती मोठी तकडे ठेव, बारकी अकडे ठेव.
किती? अकराशे. हा, पाच जातात, पाच सोडल्या. अरे बापरे, माझे मोठेच सोडले नाही.
अकराशे पाच पाच सोडल्याने म्हणतात.
हे किती आतले?
ती ती अकराशेला गेली.
दोन आठशे, दोन आठशे.
पावणे दोन किलो अकराशे रुपये. पैसे किती बसली किलो? दोन चार सहा सात आठ बसली. आठ बसली आठ. ही चारच बसतली वाटतं.
घेऊची आहेत का तुमका?
हम्म.
घेऊची आहेत.
तर मंडळी असा होता हा फिश मार्केटमधला लिलाव माशांचा आणि मजा आली. मी फक्त मला आवडतं ते बोंबील घेतले, कसे भेटले इथे माहीत नाही, पण ठीक आहे. आता घेतले तर आहेत. उद्या वार पण हा करू हरकत नाही, रविवार. आता फक्त नेऊन हे लवकरात लवकर त्वरित संघटन आपल्याला फ्रीजमध्ये घालायचे, नाही तर खराब व्हायचे चान्स जास्त आहेत. समजा आता ही डबल पिशवी घाल, नाही तर पाणी सुटणार मग.
मला हात धुवायचे पहिले.
आणि श्वेताला आता बऱ्यापैकी माशांची माहिती झाली आहे. तिला ताजा मासा कळतो, त्यानंतर माशांची नावं कळतात. आणि पहिल्या इतकं आता ती हे नाही करते. म्हणजे माझा अंदाज आहे पुढच्या वर्षी श्वेता मासे खायला शिकेल. आणि या थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल तर तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक मत, श्वेताने मासे खावे की नको? खावे तर का खावे आणि नाही खावे तर का नको खावे? हे दोन्ही कारण कमेंटमध्ये घाला.
मम्मी
तुम्ही पण सासूबाई घाला कमेंटमध्ये. आणि नॉनव्हेजच्या साईडने किती आहेत त्यांनी पॉझिटिव्ह आणि नॉनव्हेजच्या साईडने नाही आहेत त्यांनी निगेटिव्ह कमेंट आवर्जून करा.
वाईट रे वाईट.
बाकी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन ते सबस्क्राईब करा.
माझी हॅट कशी आहे ते पण सांगा.
या रंगाचं बटन आहे ना ते
आणि मालवणला आलात तर शुभमच्या दुकानातून अशी सगळी शॉपिंग नक्कीच करा.
काटे बिटे फेकून मारा त्या बटनवर. हां, शुभम राहुलचं दुकान आहे हर्षाच्या भावाचं, तिथे जा. आम्ही ही कॅब कितीला घेतली आहे मी सांगणार नाही, जाऊ दे मी सांगतो, शंभर रुपयाला घेतली, मला म्हणून दिले त्याने. बाकी त्याची खरेदी एकशे वीस असते, बोलला वीस रुपये तुला डिस्काउंट. तर तुम्ही पण नक्की जा शुभमच्या दुकानात. बाकी लाईक केलं असेल लाईक करून घ्या. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.
सोईन रावा.